मालेगाव तालुक्यातील ग्रामीण भागात मोठी कारवाई, हातभट्टी दारू अड्डा छापेमारी, हजारो रुपयांची गावठी दारू नष्ट. तालुक्यातील ग्रामीण भागात मालेगाव तालुका पोलिसांनी शनिवारी तालुक्यातील ग्रामीण परिसरात चार ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्टीची दारू आणि गुळ मिश्रित रसायन जागेवर नष्ट केले. यात आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चव्हाण, पोलीस हवालदार निकम, पोलीस नाईक कुमावत, पोलीस नाईक कडनोर, त्याचबरोबर पोलीस पाटील जळगावनी कोरे व पोलीस पाटील काळेवाडी पवार यांच्या पथकाने शनिवारी जळगावनी काळेवाडी भडकमनाला या ठिकाणी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या ठिकाणी धाड टाकून कारवाई केली. त्यात आरोपी दादाजी शिंदे व संदीप शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. काळेवाडी परिसरात काटेरी झाडाझुडपात प्लास्टिकच्या टाकींमध्ये गुळ मिश्रित रसायन अंदाजे नऊशे ते एक हजार लिटर गावठी हातभट्टी दारू असा चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जागेवर नष्ट करण्यात आला. आरोग्यास हानी पोहोचवणाऱ्या गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर मालेगाव तालुका पोलिसांनी कारवाई केली. या दरम्यान पोलिसांची चाहूल लागताच गावठी हातभट्टी तयार करणारे मालक काटेरी झाडाझुडपातून पसार झाले. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई केली गेली. एकूण चार ठिकाणी छापा टाकून कारवाई करण्यात आली. गाव गावठी हातभट्टी दारू जागेवर नष्ट करण्यात आले आहे, ज्याची किंमत अंदाजे साठ हजार रुपये असेल. सदर आरोपींवर मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदला गेला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार निकम, पोलीस नाईक कुमावत हे करत आहेत.